श्री स्वामी समर्थ. नवनाथ पारायण विषय सूचना. श्रावण महिन्यात पारायण करता आले नाही, सुतक विटाळ आला किंवा अचानक खंड पडला तर नवरात्रीच्या नऊ दिवसात नवनाथ पारायण करणे अतिशय उत्तम मानले जाते. हा शुभ काळ साधकांसाठी सुवर्ण संधी आहे, ती नक्की साधावी. श्री नवनाथ भक्तिसार पारायण पद्धत. चाळीस अध्यायाचा ग्रंथ. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असून परम ग्रंथ आहे. साधकाने नियमित व विधिपूर्वक पारायण केले असता दिव्य अनुभव येतात. या ग्रंथामध्ये एकूण चाळीस अध्याय आहेत. नवनाथांचे नऊ मंत्र विशेष महत्त्व. नवनाथांना प्रसन्न करण्यासाठी व साधकाच्या जीवनात शांती, शक्ती आणि कार्यसिद्धी मिळण्यासाठी खालील नऊ मंत्र अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. ओम श्री आदिनाथाय नमः. ओम श्री जालिद्रनाथाय नमः. ओम श्री गहिनीनाथाय नमः. ओम श्री चरपट्टीनाथाय नमः. ओम श्री नागनाथाय नमः. ओम श्री भारतीनाथाय नमः. ओम श्री रेवणाथाय नमः. ओम श्री ईश्वरनाथाय नमः. ओम श्री गौरीनाथाय नमः. हे मंत्र अग कधी बोलावे? पारायण सुरू करण्यापूर्वी प्रत्येक मंत्र एकदा उच्चारून नवनाथांना प्रणाम करावा. दररोज वाचल्यानंतर नऊही मंत्रांचा जप केल्यास दिव्य समाधान आणि कार्यसिद्धी मिळते. उद्यापनाच्या दिवशी हे नऊ मंत्र प्रत्येकी अकरा वेळा म्हणावेत. साधनेदरम्यान मन विचलित झाले किंवा अडचणी आल्या तर हे मंत्र स्मरण करावेत. यामुळे पारायण अधिक प्रभावी होते आणि साधकाला नवनाथांची कृपा लवकर लाभते. पूजा स्थान व मांडणी. घरातील स्वच्छ जागा निवडावी. प्रथम जमिनीवर रांगोळीने स्वस्तिक काढावे. चौरंग पाट ठेवावा. भोवती सुंदर रांगोळी काढावी. चौरंगावर पिवळे किंवा नवे शुद्ध वस्त्र अंथरावे. त्यावर श्री दत्तांची मूर्ती किंवा फोटो, शंकराची पिंड, नवनाथांचा फोटो ठेवावा. उजवीकडे गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. सुपारीला पंचअमृताने अभिषेक करून विड्याच्या जोडपानावर ठेवावे. चौरंगाच्या बाजूला समई, दिवा, अगरबत्ती, दोन वातीचे निरांजन ठेवावे.
प्रसाद, नैवेद्य, दक्षिणा व ग्रंथासाठी पुरेशी जागा ठेवावी. दोन. संकल्प पहिल्या दिवशी करायचा. उजव्या हातात पडीभर पाणी घ्यावे. आपले नाव, गाव, गोत्र, तिथी, वार उच्चारून ज्या कार्यासाठी, इच्छेसाठी पारायण करीत आहोत ते सांगावे. श्री नवनाथ महाराज माझ्या या पारायणात उपस्थित राहून कार्यसिद्धी करावी असे बोलावे. हातातील पाणी तुळशीला अथवा रोपाला अर्पण करावे. तीन. पूजन पद्धत. रोज दत्त, शंकर व नवनाथ यांना गंध, पुष्प, धूप, दिवा, बेलपत्र अर्पण करावे. पुढील दिवसात खडीसाखर, दूध, फळे, मिठाई किंवा हरभऱ्याच्या घुगऱ्या यापैकी कुठलाही नैवेद्य दाखवावा. रोज वाचल्यानंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा तुळशी माळेवर एक माळ जप करावा. श्री दत्तांची आरती करावी. चार. पारायणासाठी योग्य दिवस सोमवार, गुरुवार, एकादशी, पौर्णिमा. तसेच विशेष दिवस म्हणजे धर्मनाथ बीज, नवरात्रीचे नऊ दिवस, शंकभरी देवी उत्सव, श्रावण महिना. पाच. पारायणाचे नियम. एक. पारायण काळात स्वैरे सुतक आल्यास खंड पडतो. शेजारील किंवा बिनासुतकी लोकांकडून वाचन पूर्ण करून घ्यावे, खंड पडू देऊ नये. वाचन करताना कमी जास्त आवाज करू नये. एका सुरातच वाचन करावे. प्रवासासाठी ग्रंथ घेऊन जाऊ नये. वाचताना ग्रंथ हातात धरून वाचू नये. ग्रंथ पाटावरच ठेवून वाचावा. एकादशीला उपवास असल्यास उपवासातील पदार्थ नैवेद्य द्या दाखवावा. स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. पिवळे असल्यास उत्तम. आसन स्वच्छ असावे. घोंगडी उत्तम. पूर्व दिशेला तोंड करून वाचन करावे. दारी आलेल्या व्यक्तीला बिनमुख पाठवू नये. ब्रह्मचर्य पाळावे. वाचन करताना संभाषण करू नये. रात्री जमिनीवर झोपावे. गादी कॉटवर झोपू नये. पायात चप्पल बूट घालू नयेत. ग्रंथ स्वच्छ रेशमी वस्त्राने गुंडाळून ठेवावा. वाचनाची वेळ ठरलेली असावी. सकाळी नऊ वाजेपर्यंतचा काळ उत्तम.
वय, आरोग्यामुळे वाचता येत नसेल तर ध्यानमंत्र किंवा ग्रंथातील काही ओळी वाचाव्यात. स्त्रियांसाठी विशेष नियम: केस मोकळे ठेवावे, अंबाडा घालू नये, परकरला गाठ मारू नये. मासिक ऋतूमध्ये चार दिवस स्वतः वाचू नये. वाचन दुसऱ्याकडून करून घ्यावे, घरातल्या इतर व्यक्तींकडून करून घ्यावे, परंतु खंड पडू देऊ नये. उद्यापन समाप्ती. पारायण पूर्ण झाल्यावर नऊ मुलांना लहान मुलांना भोजन द्यावे. पदार्थ: तांदूळ, मुगाची डाळ, खिचडी, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, उडदाचे वडे, दही, ताक, खीर. दोन. पारायणासमोर गणपती, दत्त, शंकर, नवनाथ, गाय यांना पाच ताटांचा नैवेद्य द्यावा. मुलांना फुळा फुलांची माळ घालावी. अकरा रुपये तरी दक्षिणा द्यावे. पाच ताटापैकी एक ताट गाईचे ताट गाईला खाऊ घालावे. उर्वरित चार ताट घरच्यांनी प्रसाद म्हणून खावे. एक ब्राह्मण व एक सुवासिनीला भोजन, वस्त्र, दक्षिणा देऊन सत्कार करावा यथाशक्तीप्रमाणे. सुवासिनीची ओटी भरावी. पारायण पद्धती: नऊ दिवसात एक पारायण. पहिल्या दिवशी एक ते पाच अध्याय, दुसऱ्या दिवशी सहा ते दहा अध्याय, तिसऱ्या दिवशी अकरा ते पंधरा अध्याय, चौथ्या दिवशी सोळा ते वीस अध्याय, पाचव्या दिवशी एकवीस ते पंचवीस अध्याय, सहाव्या दिवशी सव्वीस ते तीस अध्याय, सातव्या दिवशी एकतीस ते पस्तीस अध्याय, आठव्या दिवशी छत्तीस ते एकोणचाळीस अध्याय व नवव्या दिवशी चाळीस अध्याय. सात दिवसात एक पारायण करण्याची पद्धत. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते चौदा अध्याय, तिसऱ्या दिवशी पंधरा ते एकवीस अध्याय, चौथ्या दिवशी बावीस ते अठ्ठावीस अध्याय, पाचव्या दिवशी एकोणतीस ते बत्तीसवा अध्याय, सहाव्या दिवशी तेहतीस ते छत्तीस अध्याय, सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीसवा अध्याय. इतर पद्धती: नऊ दिवस पारायण, रोज काही अध्याय वाचून नऊ नवव्या दिवशी पूर्ण करावा. दहा दिवस पारायण, रोज समान विभागणी करून वाचावे. चाळीस दिवसात पारायण, रोज एक अध्याय. श्रावण महिन्यात पारायण एक दिवस एक अध्याय व काही दिवस दोन अध्याय वाचून पूर्ण महिन्यात चाळीस अध्याय पूर्ण करावे. या प्रकारे श्रद्धा, नियम व शुद्धतेने पारायण केल्यास श्री नवनाथ महाराजांची कृपा मिळते व साधकास दिव्य अनुभव येतो. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. श्री स्वामी समर्थ.